नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 7 जानेवारी 2024चे महत्त्वाचे हायलाइट्स आपण चालू घडामोडीचे बघूयात, जे की रोज सकाळी 6 वाजता आपण यूट्यूबवरती बघत असतो. आणि तुम्ही जर नवीन असाल तर रोज व्हिडिओ हा बघण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. शक्य झालं तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या दिवसाची जी काही सुरुवात आहे, अभ्यासाची सुरुवात या आपल्या लेक्चरने होत असते. ओके, चला बघूयात अत्यंत महत्त्वाचे आजचे प्रश्न. तत्पूर्वी गेल्या म्हणजे काल आपण एक क्वेश्चन विचारलं होतं कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्यासाठी आणि बऱ्यापैकी जणांनी उत्तर ह्याचं करेक्ट दिलेलं होतं. नुकते निधन झालेले डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे कोणत्या काळामध्ये पंतप्रधान होते? तर हे होते भारताचे पंतप्रधान, 10 वर्षे पंतप्रधान होते 2004 पासून ते 2014 पर्यंत आणि बऱ्याच जणांनी उत्तर हे करेक्ट दिलेलं आहे. चला सर्वांना स्वागत करतो. Daily current affairs आपला कोर्स आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये जर विश्लेषण तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही हा 49 रुपयाचा कोर्स साधारणतः घेऊ शकता. हे ॲप आहे आपलं किंवा कमेंट बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, नक्कीच तुम्ही चेक करा. PDF वगैरे अवेलेबल आहे त्या ठिकाणी, भरपूर काही गोष्टी आहेत, नक्कीच तुम्ही ही बॅच घेऊ शकता. चला आजचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे, भारताची पहिली कोस्टलाईन वेडर्स पक्षी गणना कोणत्या राज्यात होणार आहे? तर हे गुजरात राज्यामध्ये वेडर्स नावाचा पक्षी आहे. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला कोणाचे नाव देण्यात आले आहे? हे व्यक्ती आहेत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, वि दा सावरकर म्हणतो आपण. आणि हे कुठे होणार आहे? दिल्लीमध्ये होणार आहे. दरवर्षी महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून कोणता दिवस हा साजरा केला जातो? हा असतो 6 जानेवारी दिवस. महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस, बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती असते. नुकत्याच पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर हे व्यक्ती आहेत सई परांजपे. नुकतेच 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आलेलं आहे? तर तो राज्य आहे, तो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. नुकत्याच 31वी राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस परिषद 2025 मध्ये कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर बाल विज्ञान काँग्रेस परिषद याचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे, कोणत्या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे? राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस 2025. नुकत्याच वन परिसंस्थेला हरित GDPशी जोडणारे भारतातील पहिले राज्य कोणते राज्य हे बनलेलं आहे? हे वन परिसंस्थेला जोडणारं भारतातील पहिलं राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगड लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. नुकतेच प्रकाशित करण्यात आलेले स्टंप्ड नावाचे एक आत्मचरित्र आहे आणि हे स्टंप्ड नावाचं आत्मचरित्र हे कोणत्या क्रिकेटपटूचं आहे थोडक्यात? तर ते सय्यद किरमाणी, पर्याय क्रमांक सॉरी सय्यद किरमाणी आहेत, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे सय्यद किरमाणी.
दिल्ली येथे होणाऱ्या खो खो वर्ल्ड कप 2025चे शुभंकर काय आहे? थोडक्यात हे शुभंकर तुम्हाला विचारलं आहे आणि हे शुभंकर दोन आहेत, एक आहे तेजस आणि दुसरा आहे कुठला? तारा. तेजस व तारा महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. सुपर IMP आणि प्रत्येक प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे जो तुम्ही लक्षातच ठेवायचा आहे. चला, आजचा जो तुमचा क्वेश्चन आहे जो तुम्हाला कुठे विचारायचा कमेंट बॉक्समध्ये उत्तर त्याचं द्यायचं आहे. बिहारचे नवीन राज्यपाल बनले तर त्यांचं नाव सांगायचं आहे. ओके, बिहारचे नवीन राज्यपाल कोण बनले असतील? ऑप्शन तुमच्या समोर आहेत, राजेंद्र आर्लेकर, हरिभाऊ कंबापती आणि आरिफ मोहम्मद खान किंवा विजय कुमार. ओके, विजय कुमार लक्षात ठेवा. चालेल, थांबूयात आपण. आणि प्रत्येक प्रश्नाचा अशाच प्रकारचं प्रत्येक प्रश्न डिटेलमध्ये विश्लेषण पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या ह्या कोर्सला नक्कीच घेऊ शकता, जो आपला PDF आणि डेली करंट अफेअर्सच्या प्रश्नाचं विश्लेषण पण तुमचं होत राहतं. जर हाच कोर्स तुम्ही पूर्ण वर्षभराचा जर घ्यायचं म्हणतात तर तुम्हाला 399 रुपयामध्ये हा कोर्स नवीन लॉन्च करण्यात आलेला आहे आणि तो नक्कीच तुम्ही पण घेऊ शकता. चला थांबूयात आपण. नक्की जाता येता चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं इन्स्टाचे पेज आहे त्याला पण तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. आणि PDF वगैरे मी तुम्हाला देत असतो आपल्या टेलिग्राम चॅनलवर, त्यामुळं टेलिग्राम चॅनलची लिंक जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, खाली चेक करा, त्यावरती क्लिक करून जॉईन करायचं आहे. इथे आपण थांबूयात, भेटूयात उद्या सकाळच्या 6 वाजताच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.